तथागत भगवान बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजांचा, भिक्खू संघाचा.
यानंतर ज्या ज्या महापुरुषांनी दलित, दीनदलितांच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य वेचलं, झटले, झिजले, त्या महापुरुषांना या ठिकाणी सलामी आणि मानवंदना होणार आहे.
तथागत भगवान बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजांचा, भिक्खू संघाचा.
यानंतर ज्या ज्या महापुरुषांनी दलित, दीनदलितांच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य वेचलं, झटले, झिजले, त्या महापुरुषांना या ठिकाणी सलामी आणि मानवंदना होणार आहे.
कारण तथागतांनी दिलेला तो धम्म आहे. धम्म म्हणजे विचारधारा आहे, तत्वज्ञान आहे आणि तथागतांनीच तो स्थापन केलेला आहे. खूप संघर्षातून आपल्याला हा धम्म दिलेला आहे.
आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचे चॅनल परिवर्तनवादी भारत. मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं या विशेष बातमीपत्रात मनपूर्वक स्वागत करतो. विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील चिखली या गावी पंचशील बुद्धविहारात पंचशील ध्वजाला मानवंदना. आता बातमी विस्ताराने. विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील वाशिम रिसोड रोडवर असलेल्या चिखली या गावी भदंत राहुल बोधी यांच्यासह सेवानिवृत्त उपायुक्त शोभाताई इंगोले आणि त्यांचे यजमान सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी अरुणराव इंगोले यांच्या प्रमुख उपस्थितीत व प्राचार्य कपिल वाठोरे आणि सरपंच रमेश आंबोरे यांच्या उपस्थितीमध्ये तथा बौद्ध उपासक, उपासिका आणि युवक सर्वांच्या उपस्थितीत पंचशील धम्म ध्वजास मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश पांडुरंगी प्रधान तर आभार प्रदर्शन बौद्धाचार्य समाधान वानखडे यांनी केले. बातमी संपली. धन्यवाद.